पुण्यात सुद्धा विसर्जन मिरवणूक सुरूच आहे. भाऊ रंगारी गणपतीची विसर्जन मिरवणूक अद्याप देखील सुरूच आहे. शहाऐंशी गणेश मंडळ विसर्जनासाठी रवाना झालेत. विसर्जन मिरवणूक ही अलका चौकात आली आहे. एकवीस तासांहून अधिक वेळ मिरवणूक सुरूच आहे. गेल्या वर्षी दुपारी तीन वाजायच्या आसपास मिरवणूक संपली होती. जवळपास अठ्ठावीस तास मिरवणूक चालली होती. यावर्षी आता मिरवणूक कधी संपते याकडे लक्ष आहे. भाऊ रंगारी गणपतीचं विसर्जन अद्यापही बाकीच आहे. मिरवणूक सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सध्याची ही दोन दृश्य आहेत. एकीकडे mumbai मध्ये लालबागच्या राजाची मिरवणूक सुरू आहे. एकवीस तास झाले तरी भाविकांचा उत्साह तसाच आहे. लालबागचा राजा सध्या गिरगाव चौपाटीवर दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. तर तिकडे पुण्यामध्ये मानाच्या गणपतींचं विसर्जन झालंय, मात्र भाऊ रंगारी गणपतीची विसर्जन मिरवणूक अद्याप देखील सुरूच आहे. गेल्या वर्षी खरं तर दुपारी तीन वाजायच्या सुमारास विसर्जन झालं होतं, त्यामुळे यंदा नेमकं आता विसर्जन कधी पार पडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर सध्या पुणे आणि mumbai मध्ये विसर्जन मिरवणुका अद्याप देखील सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. आमचे mumbai चे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आणि पुण्यामधून कैलासपुरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण अधिकची माहिती घेऊयात. पहिल्यांदा जाऊयात मनोज कुलकर्णी यांच्याकडे. मनोज, खरं तर एकवीस तास झाले लालबागच्या राजाची मिरवणूक तशीच सुरू आहे आणि भाविकांचा उत्साह सुद्धा कमी झालेला पाहायला मिळत नाही. सध्याचे नेमकी काय अपडेट्स मिळतात आणि विसर्जन कधीपर्यंत होऊ शकतं?
अगदी बरोबर आहे. अपडेट अशी आहे की लालबागचा राजा जो आहे तो चौपाटीवर समुद्रामध्ये पोहोचलेला आहे आणि आता या ठिकाणी थोड्याच वेळात लालबागच्या राजाचं जे आहे ते विसर्जन सुरू होणार आहे. आरती होईल आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये विसर्जनाची प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. तत्पूर्वी मात्र गिरगाव चौपाटी परिसरामध्ये अनेक गणपतीची मंडळ जे आहेत ते विसर्जनासाठी मूर्तीला घेऊन आलेले आहेत. त्यांच्या जे विसर्जनासाठी गाड्या लागत असतात, तराफे लागत असतात, त्याची वाट बघत आहेत आणि जवळपास पंधरा ते वीस मोठे गणेश मंडळ जे आहेत ते या ठिकाणी विसर्जनासाठी वाट बघत असल्याचं पाहायला मिळते आहे. हजारोच्या संख्येत काल दुपारपासूनच जे भाविक भक्त आहेत ते या ठिकाणी आले होते गणपती बाप्पाचं विसर्जन मिरवणुका पाहण्यासाठी, गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी. आणि शेवटी आता अनेक गणपती मंडळांचे जे गणेश मूर्ती आहेत त्यांचं विसर्जन झालेलं आहे. आज सकाळपर्यंत mumbai त बघितलं तर जवळपास एकतीस हजार एकशे पाच गणपतीचे विसर्जन झालेले आहे.
नक्कीच मनोज, त्यामुळे आता लालबागच्या राजाचं विसर्जन नेमकं कधी पार पडतं याकडे लक्ष असणार आहे. आता आपण जाऊयात पुण्याला. आमचे प्रतिनिधी कैलासपुरी सध्या आपल्यासोबत आहेत. कैलास, खरं तर गेल्या वर्षी तीन वाजले होते दुपारचे विसर्जन पूर्ण होण्यासाठी, यावेळी नेमके किती वाजू शकतात, सध्याची नेमकी परिस्थिती कशी आहे?
खरं तर दरवर्षी पुणे पोलीस असतील, प्रशासन असेल, मिरवणूक जी आहे ती लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करते. मात्र ज्या पद्धतीनं पुण्यातील जी मिरवणूक सुरू आहे ते पाहता यावर्षीही दुपारचे तीन ते साडेतीन वाजणार चिन्ह जे आहे मिरवणूक संपण्यासाठी दिसत आहेत. पुण्याचा सार्वजनिक गणपती जो भाऊ रंगारी आहे तो काही वेळापूर्वीच अलका चौकातून गेलेला आहे आणि काही वेळातच भाऊ रंगारी गणपतीचं विसर्जन होणार आहे. आपल्याला माहिती आहे की मानाचा पहिला कसबा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला काल सकाळी साडेदहा वाजता सुरुवात झाली होती. त्यानंतर आठ वाजता.
धन्यवाद कैलास आणि मनोज या सगळ्या माहितीसाठी. तर मुंबई पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुका अद्याप देखील सुरूच असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. गेल्या एकवीस तासांपासून ही मिरवणूक सुरू आहे, त्यामुळे आता या बाप्पांचं विसर्जन नेमकं कधी पार पडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee चोवीस तास.